आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची.
रोहा तालुक्यातील सुतारवाडी येथील गीताबाग कार्यालयात आगामी रायगड जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला रायगडचे ज्येष्ठ नेते व खासदार सुनील तटकरे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. बैठकीत म्हसळा, गोरेगाव, महाड आणि मंडणगड या चारही तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, स्थानिक नेते, महिला आघाडी प्रतिनिधी, युवक कार्यकर्ते आणि बूथ प्रमुख मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बैठकीची सुरुवात दीपप्रज्वलन व पक्षगीताने करण्यात आली. त्यानंतर खासदार सुनील तटकरे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना संघटन मजबूत करण्यावर विशेष भर दिला. त्यांनी सांगितले, निवडणुकीत यश मिळवण्यासाठी बूथ पातळीवर नियोजन अत्यंत महत्वाचे आहे. प्रत्येक बूथवर जबाबदार कार्यकर्त्यांची नियुक्ती करावी, मतदारांशी थेट संवाद साधावा आणि त्यांच्या समस्या समजून घ्याव्यात, असे त्यांनी आवर्जून नमूद केले. यावेळी निवडणूक रणनीती, प्रचार पद्धती, सोशल मीडिया वापर, घरभेटी तसेच मतदार नोंदणी प्रक्रियेबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. ग्रामीण भागातील प्रश्न, रस्ते, पाणी पुरवठा, शिक्षण व आरोग्य सुविधांवरही बैठकीत विचारमंथन झाले. कार्यकर्त्यांनीही आपल्या समस्या व सूचना मांडल्या. अखेर एकजुटीने काम करून निवडणुकीत भक्कम विजय मिळवण्याचा निर्धार करण्यात आला. ही बैठक अत्यंत उत्साहवर्धक व निर्णायक ठरली. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.